नमस्कार शेतकरी मित्रांनो, OMKAR KALE या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज एकवीस मार्च दोन हजार पंचवीस वार शुक्रवार आहे. आजचा शेंबाळपिपरी बैल बाजारात आलेला आहे मित्रांनो. त्याची काय बाजार भाव आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा मित्रांनो. चला आजचा शेंबाळपिपरी बाजार बघू, आजचे काय बाजार भाव. हा बैल जोड विक्री झालेला आहे मित्रांनो, एक लाख आठ हजार. फुल तयारीवरचा जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे. केवढ्याला दिली हो मामा ही?
हा,
केवढ्याला दिली?
एक लाख सात हजार.
बर बर. दाताला कशी आहे ती?
सहा सहा.
सहा सहा दात आहेत मित्रांनो. एक लाख सात हजाराला दिलेली आहेत. या बैलाची विक्री झालेली आहे. पांढऱ्या कलरमध्ये बैल जोड आहे. दाताला कसे आहेत मामा? चार सहा. इकले का? केवढ्याला इकले?
हे पासष्ट हजार.
पासष्ट हजाराला दिले मित्रांनो. चार सहा बघू शकता, पासष्ट हजाराला विक्री झाली या बैलांची. शेपूट गोण्याला काळे आहेत. शेतकऱ्याचा जोड होता एक कास्तकाराचा. आपला जोड होता का मामा?
आपला हे तरी सदुसष्ट हजार आला.
केवढ्याला दिली? सदुसष्ट.
हो.
बरं, आपलं नाव सांगा.
सुभाष देवराव देशमुख, उंचेगाव बुजुर्ग.
बरं बरं बरं. बघा मित्रांनो, सदुसष्ट हजाराला विक्री झालेली आहे. तुमच्या खूप साऱ्या कमेंट होत्या, साठ सत्तर हजारापर्यंत बैल दाखवा भाऊ, तर बघून घ्या मित्रांनो. पायात वगैरे एकसारखा एक शिक्का जोड आहे. शेतकऱ्याचा जोड होता.
सहा सात आठ.
बर बर. कशात दाताले पांढरे भाऊ?
हे दाती आली नाही, हो, कडदात आहे.
दाती आली का? बर, कामाल?
कामाला पक्की, कोण्या कामाला.
बर बर. बघा मित्रांनो, पांढऱ्या कलरमध्ये बैल आहेत, कडदात, दाती आली म्हणाली. शेतकऱ्याचा जोड आहे, कास्तकाराचा. शेपूट गोंड्याला काळे आहेत, बघू शकता. शेतकऱ्याचा जोड आहे, बघून घ्या. नाव नंबर विचारतो. काय सांगली यायची म्हणले?
याचे सत्तावन्न हजार किंमत, कमी जास्त होईल.
सत्तावन्न हजार. बर बर. आपलं नाव सांगा.
सुभाष देवराव देशमुख, उंचेगाव बुजुर्ग, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
बर, मोबाईल नंबर?
आठ डबल झिरो सात अठरा अठ्ठावीस त्र्याहत्तर.
हां, ठीक. शेतकरी ना, व्यापारी का?
शेत नाही, व्यापारी.
बरं बरं. व्यापाऱ्याची बैल आहेत मित्रांनो, बघू शकता. कुणी इच्छुक असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता.
एक शिक्का जोड आहे हा पण. चल सहा सहा.
शे सहा सात.
कामाल कामाल पक्के.
कामाला पक्की. गाडीला वखराला लावली आहे ते.
बर, कामाला फुल गॅरंटी आहे मित्रांनो. पाय बघून घ्या, पुढचे मागचे. शेपूट गोंडा काळा आहे. एक शिक्का जोड नाही. कामाची फुल गॅरंटी द्यायला आहेत. बघून घ्या. दाती आलेली आहे ती बैल. काय सांगली मामा याची?
या जोडीचे जोडीचे अठ्ठावन्न हजार.
हम्म हा बर बर.
सचिन भाई.
दात बघून घ्या मित्रांनो.
फोटो दिसत नाही तर काठाचे काढा या काठाचा.
अवधात
अवदात आहेत का? कामाल
गाडीला लावलेली आहे.
गाडी लावलेली आहेत मित्रांनो. अवदात वासरे आहेत. लाल कंधारमध्ये येतात काय?
रान गावरानीमध्ये.
गावरानमध्ये का? बर बर. काय सांगले?
याचे सांगा रे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगले मित्रांनो. शेतकऱ्याचे आहेत नाही? शेतकऱ्याचे आहेत मित्रांनो. बघू शकता शेपूट गोंड्याला काळी. अवदात आहे म्हणालेत. हे कोणाचं आहे?
ते आपलंच आहे.
हे कसं आहे दाताल?
दाताला अवधात.
अवदात. काय सांगले याची?
याचे सांगा रे अठ्ठावीस.
अठ्ठावीस. अठ्ठावीस हजार सांगले मित्रांनो.
गावरानी आहे.
गावरानमध्ये आहे. आपलं नाव सांगा.
प्रभाकर.
Mobile number.
नव्वद अकरा अडतीस नव्वद सत्याहत्तर.
हां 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 ठीक. कुणी इच्छुक असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याचे जोड आहे, कास्तकाराचा जोड आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
टाकले होते.
यायची काय सांगले?
पंचावन्न.
पंच्याऐंशी. दाताला कशी आहे?
अवधात दोन दात.
अवदात दोन दात. बरं, आपलं नाव सांगा.
रामराव देशमुख.
बरं, मोबाईल नंबर.
सत्याहत्तर एकोणीस झिरो सहासष्ट चौऱ्याऐंशी सात.
हां हां ठीक. अवदात दोन दात आहेत का वासरं? बघा मित्रांनो, कास्तकाराचा जोड आहे. अवदात दोन दात वासरं आहे. कामाला लावली का मामा?
गाडी लावलेली आहेत.
गाडीला गाडीला लावलेली आहेत म्हणा.
हो.
मागची साईड बघून घ्या. शेपूट गोंड्याला काळे आहेत. अवदात वासर आहेत. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याचा जोड आहे, कास्तकाराचा जोड आहे, देशमुख यांचा. शेंबाळपिपरी बैल बाजार.
दाताला कसे आहेत भाऊ हे?
हे चार चार तास.
चार चार. कामाला लावलेली आहेत? बरं, कामाची फुल गॅरंटी. चार चार दात आहेत मित्रांनो, बघू शकता. गावरांमध्ये आहेत. काय सांगली भाऊ याची?
सत्तर सत्तर
सत्तर सत्तर हजार सांगली. शेतकरी का?
शेतकरी.
शेतकऱ्याचे आहेत बघा मित्रांनो. पायात एकसारखे, पायात बघून घ्या. सत्तर हजार सांगलेत यांचे. शेपूट गोंड्याला काळे आहेत. सत्तर हजार सांगलीत, कमी जास्त होतील ना?
कमी आहे.
आपलं नाव सांगा.
राजेश नामदेव झाटे.
बरं, मोबाईल नंबर?
त्र्याऐंशी त्र्याऐंशी नव्वद चौसष्ट पन्नास सदतीस.
ठीक. हे आपलेच आहेत का?
हे आपले.
या जोडीची काय सांगली?
त्याची नव्वद हजार किंमत सांग.
नव्वद हजार.
नव्वद हजार.
दाती आले काय?
दाती आलेली आहेत.
बर, कामाची फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी.
नव्वद हजार सांगले मित्रांनो, कामाची फुल गॅरंटी. दाती आलेत. शेपूट गोंड्याला काळे आहेत. एक तांबडा आणि पिवळा आहे का मग?
हा, लाल आणि तांबडा.
लाल आणि तांबडा आहे, होंडा आहे बघा. सत्तर हजार सांगली त्या दोन्हीची, कमी जास्त होतील. फुल तयारीवरचा जोड आहे मग मित्रांनो हा. शेंबाळपिपरी बाजारात कधी आले तर तुमचा नाव नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. दादार कसे आहेत मामा?
चार चार.
चार चार.
हम्म.
कामाल?
कामाला वखराला डवऱ्याला लावून घ्यायचे, फक्त गाडीला नाही लावली. खरं सांगायचं म्हणजे ज्याचा जीवच नाही गाडी वडायचा तर काय लावावं त्यांना.
बर, बघा मित्रांनो, कामाला वखराला डवऱ्याला लावलेले आहेत, गाडी लावलेली नाहीत म्हणा.
हा हो. हा, शेतकरी.
शेतकऱ्याचा जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे. दाती किती म्हणले?
चार चार.
चार चार दात वासर आहेत मित्रांनो, पांढऱ्या कलरमध्ये. काय सांगली मामा याची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार सांगलीत. शेतकऱ्याचा कास्तकाराचा जोड आहे, बघू शकता. कोणी इच्छुक असेल त्यांचा नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. शेपूट गोंड्याला काळे आहेत. तुमच्या खूप साऱ्या कमेंट होत्या, डी एम होत्या, कमी किमतीचे दाखवा भाऊ बैल म्हणून, तर बघू शकता. कास्तकाराचा जोड आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा आहे. आपलं नाव सांगा.
हा, मारुती खंडू गेंड.
नाव नाव हं. बरं, मोबाईल नंबर?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्तावन्न अकरा एकोणपन्नास.
हां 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 ठीक.
बघू शकता मित्रांनो, सौदा झालेला आहे. केवढ्याला दिली मामा? हां, बर बर. बघा मित्रांनो, लाल कंदर. ते दाताला कशात मामा?
ते पलीकडला चार आहे, अलीकडला दोन आहे.
चार दात दोन दात वासर आहेत मित्रांनो. कामाला लावलीत का?
कामाला लावले.
बर, कोणत्या कोणत्या?
खांद्याच्या पाहा ना.
हो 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 कामाला लावले मित्रांनो, पक्की आहेत कामाला. काय सांगले मामू यायची?
पासष्ट.
पासष्ट हजार सांगलेत. शेंबाळ बैल बाजार बघू शकता.
तुम्ही कुठले?
आम्ही गावरांमध्ये जोड आहे मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये आहे, बघू शकता.
होरी आणली, बैल आणली होती.
मामा आपलं नाव सांगा,
ते कमी
मोबाईल नंबर.
काय करता मोबाईलला?
भाऊ सहा सहा.
सहा सहा.
कामाल
लावलेली आहे.
कामाची फुल गॅरंटी आहे मित्रांनो.
हो.
दाताला सहा सहा आहेत. काय सांगली भाऊ याची?
साठ सहा नाही.
साठ हजार सांगले, कमी जास्त होतील ना?
होय.
बर, पांढऱ्या कलरमध्ये आहे गावरान जोड. यायची काय सांगली भाऊ?
पन्नास.
पन्नास हजार. हे दाताला कसे आहेत?
आले.
दाताला आले का?
हो.
बरं बरं. पन्नास हजार सांगले मित्रांनो, दाताला आलेत बैल हे. कामाला फुल गॅरंटी.
हो.
बर, हे
पासष्ट म्हणायले.
पासष्ट म्हणाले का?
हो.
बरं, दाताला आले का?
आले, नेमके आले नेमके.
दाताला नेमके आले मित्रांनो, पिवळ्या लाल कलरमध्ये आहेत. काय सांगली भाऊ याची?
पासष्ट म्हणायले.
पासष्ट. कमी जास्त होतील ना?
हो.
बर, हे आपलेच आहेत का?
हो.
याची काय सांगली? सिंगल आहे का?
हा सिंगल.
याची काय सांगली?
बत्तीस म्हणाले.
बत्तीस हजार सांगली मित्रांनो. कपाळाला मोर आहे, उभे शिंग. न दाती आला का?
हो, दाखी आले.
दाती आला. बत्तीस म्हणालेत, कमी जास्त होतील. हे
हे सहा चार चार.
चार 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 दात गोरे आहेत मित्रांनो.
हो, गोऱ्या.
एक जांभळा आहे आणि एक पिवळा आहे का?
पिवळा पिवळा.
पिवळ्या आणि जांभळ्यामध्ये आहे. काय सांगली भाऊ याची?
पन्नास म्हणाले.
पन्नास का?
हं.
पन्नास हजार सांगली मित्रांनो. पायात बघा एकदम सरळ आहेत. पन्नास हजार सांगलीत, कमी जास्त होतील.
हं.
यायची काय सांगली भाऊ?
सत्तर म्हणाले.
सत्तर हजार. दाताला कसे आहेत?
आले.
दाताला आलेत मित्रांनो हे बैल. सत्तर हजार सांगलेत, कमी जास्त होतील. आपलं नाव सांगा भाऊ.
शोएब सय्यद शोएब.
Mobile number.
एक्क्याण्णव बहात्तर उनपचास पंचवीस छब्बीस.
हां. बहात्तर. हां. हां. ठीक. आपली कोण्या कोण्या बाजारात दावण असते भाऊ?
एकसत्तर राहते.
बरं, शेंबाळपिपरी का?
माफी.
ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता, चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत, गोरे आहेत. कधी शेंबाळ पिपरीला आले त्यांच्या दावणीला भेट देऊ शकता. नाव काय म्हणले भाऊ आपलं? बरं, सय्यद सुएब यांची दावण असते नेहमी. ये यायची काय सांगली आहे?
याचे नव्वद म्हणाले.
नव्वद का? हे कोणते अमेरिकन आहेत का?
हो, आणि जर्सी.
जर्सी का?
हो.
नव्वद. दाताला कशी आहे ते?
आले ते.
दाताला आली का? बरं, यायची.
त्याचे हे सहा सहा सहा
बरं, हे कसे आहेत मामा दाताला?
हे आले तर
आले नाही.
दाती आले का? काय सांगले यायचे?
यायचे त्याचे
हां,
अस्सी अस्सी.
ऐंशी हजार सांगले मित्रांनो, दाताला आले. हरण्या पिवळ्या कलरमध्ये आहेत.
हा ना, एका एका माचे आता लेकर, एकाच गायचे आता दोन्ही.
हरण्या कलर आहे का? हो हो, एकाच गायची आहेत का दोन्ही? बर बर बर.
एकाच गायचे आहेत.
एक शिक्का बैल आहेत मित्रांनो, बघू शकता. अमेरिकनमध्ये येतात का जर्सी?
म्हणजे हो, जर्सी जर्सी मध्ये.
जर्सीमध्ये. बर, जर्सीमध्ये आहेत मित्रांनो, एक शिक्का बैल आहेत. कुणाला आवडले असतील तर कॉन्टॅक्ट करू शकता. मामूचा नाव नंबर दिलेला आहे. मागची साईड बघून घ्यायची. शेपूट गोंड्याला काळे आहेत, जर्सीमधून आहेत म्हणाले. मागची साईड बघून घ्या मित्रांनो.